एकाच घरातील दोन पिढ्या, एकाच पक्षात दोन नेतृत्व आणि शेवटी दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार झाले. एका बाजूला अनुभवी आणि अभ्यासू राजकारणी शरद पवार, तर दुसऱ्या बाजूला त्यांचाच पुतण्या, सत्ता स्थापनेचा मास्टरमाइंड Ajit Pawar. 2023 मध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठा राजकीय भूकंप झाला. अजित पवारांनी राष्ट्रवादीचा एक गट घेऊन सत्तेला वळसा घातला. शिंदेच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन गटामध्ये विभागणी झाली. पण आज त्यांच्या एकत्र येण्याची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार का? आणि आले तरीही काका पुतण्यापैकी कोण जिंकणार आणि कोण हरणार? या युतीचा जास्त फायदा कोणत्या गटाला मिळणार? याच सर्व प्रश्नांचे उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. 1999 मध्ये काँग्रेसपासून वेगळं होत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर 2 दशकाहून अधिक काळ त्यांनी हा पक्ष मजबूत केला. Ajit Pawar म्हणजे शरद पवारांचे विश्वासू पुतणे, पक्षातील दुसऱ्या क्रमांकाचे नेते म्हणून त्यांचा कारभार पाहत होते. हा कारभार पाहत असताना त्यांनी मुख्यमंत्री पदाचे स्वप्न उराशी धरलं आणि हेच स्वप्न उराशी घेऊन त्यांनी 2019 मध्ये रातोरात देवेंद्र फडणवीसांबरोबर सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. पण तो प्रयत्न फसला आणि प्रयत्न फसल्यावर पुन्हा राष्ट्रवादीचं एकत्र येणं आणि अजित पवारांनी युटर्न घेणं घडलं. 2 जुलै 2023 रोजी त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच फोडला. पक्षातील काही जुन्या जाणत्या नेत्यांसोबत शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांच्या अचानक अशा वागण्याने काका शरद पवार यांना मोठा धक्का बसला आणि मग दोन्ही गटांमध्ये राजकीय चकमकी सुरू झाल्या. वैयक्तिक आणि राजकीय वाद चव्हाट्यावर आले. आता अजित पवार गटाकडे राष्ट्रवादीचं नाव आहे, निवडणूक चिन्ह आहे, बरेच आमदार देखील आहेत, तर शरद पवार गटाकडे विचारांचा वारसा आणि जनाधार असल्याचा दावा केला जातो. लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही गटांनी वेगवेगळे उमेदवार उभे केले. बारामतीमध्ये तर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी घरगुती लढत झाली. पण कदाचित निवडणुकांच्या नंतर निकालाची गणित बदलली. शरद पवार बारामतीमध्ये अजित पवारांवर टीका करतात आणि दुसऱ्या दिवशी घरगुती भांडण होतं असं म्हणतात. यातूनच त्यांच्या एकत्र येण्याच्या शक्यता आता वाढल्याचं सांगण्यात येत आहे. पण Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चांना एवढं उधाण का आलंय? त्याचं कारण म्हणजे सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यामध्ये होत असलेल्या गुप्त चर्चा आणि त्याच्या होत असलेल्या व्हायरल बातम्या. भविष्यातील विधानसभा निवडणुका जिंकायच्या असतील, पक्ष वाढवायचा असेल, ताकद वाढवली पाहिजे, तरच राष्ट्रवादी पुन्हा निर्णायक बनू शकेल. शरद पवार वयाच्या 85व्या वर्षीही पक्ष वाढवत आहेत. पक्ष जिंकण्यासाठी, टिकवण्यासाठी एकत्रीकरण हाच पर्याय उरलाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. पण शरद पवारांनी अनेक वेळा सांगितलं की अजित पवारांवर विश्वास ठेवून माझी चूक झाली, त्याच्यामुळे फसवणूक झाली. अजित पवार काकांकडे परत न येण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा आहे आणि दादांची हित महत्वाकांक्षा त्यांना काकांना शरण येण्यापासून रोखत आहे. एकत्र आल्यास मतदारांचा विश्वास कमी होईल, जनमतामध्ये गोंधळ निर्माण होईल आणि याचेच परिणाम दोन्ही गटांना भोगावे लागतील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार हे एक मोठं राजघराणं आहे.
आज हे घराणं दोन तुकड्यामध्ये विभागलं गेले. शरद पवारांची दूरदृष्टी आणि अजित पवारांची कार्यक्षमता एकत्र आली तर राष्ट्रवादी पुन्हा उभं राहू शकते आणि दोन्ही गटांची सत्ता निर्माण होऊ शकते. पण सत्ता, प्रतिष्ठा आणि इगो या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एकत्र येणं एवढं सोपं वाटत नाही. माध्यमांशी संवाद साधताना शरद पवारांनी पक्षाच्या युती बाबतीत ग्रीन सिग्नल दिला आहे. तसेच निर्णय पूर्णपणे सुप्रिया सुळेंवर सोडल्याचं त्यांनी बोललं आहे. परंतु दुसरीकडे अजित पवार गटातही भाजपसोबत जवळीक काहींना खटकते, त्यामुळे काही जण पुन्हा काकांकडे येत असल्याची चर्चा आहे. शरद पवारांचं राजकारण म्हणजे कोडच आहे. अलीकडच्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी उघडपणे बोलून दाखवले की त्यांच्या पक्षामध्ये दोन विचारधारा आहेत. एक म्हणजे अजित पवारांबरोबर सत्तेमध्ये जावं आणि दुसरी म्हणजे भाजपसोबत कुठल्याही प्रकारे नातं ठेवू नये. पण गंमत अशी की शरद पवारांनी आपल्या भूमिकेबाबतीत काहीच सांगितलेलं नाही. इंडिया आघाडी आता कार्यरत नाही, पुन्हा उभी करावी लागेल, पक्ष नव्याने बांधावा लागेल असं ते म्हणतात. हा संदेश आहे की मोकळी जागा शोधून राजकीय खेळीची तयारी सुरू आहे. याच संभ्रमामध्ये सुप्रिया सुळेंवर निर्णयाचा बोजा टाकलाय का, की यावेळी सुप्रिया सुळे वेगळ्या भूमिका घेणार आहेत? शरद पवारांची एक खास शैली आहे. आधी संभ्रम निर्माण करायचा, लोक काय म्हणतात ते पाहायचं आणि मगच काय तो निर्णय घ्यायचा. आजही तेच केलं जातंय का असा प्रश्न अनेकांना पडला आहे. ते म्हणतात की अर्ध्याहून जास्त आमदारांना अजित पवारांबरोबर जावंसं वाटतंय. पण प्रश्न असा आहे की जर एकत्र यायचं होतं तर 2023 मध्येच का नाही गेले? अजित पवारांसोबत जायचं होतं म्हणजेच भाजपसोबत जाण्यासारखं आहे हे सगळ्यांना माहित आहे. पण संभ्रमांची खेळी का? सुप्रिया सुळे आजही स्पष्ट बोलत नाहीत, मग निर्णय खरंच कोण घेणार आहे? असे अनेक प्रश्न शरद पवारांनी उत्तर न देता सोडून दिले आहेत. पण तरीही पवार काय निर्णय घेतील याकडं आगामी निवडणुकांचं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील का, की ही शक्यता केवळ शक्यता म्हणूनच राहील? तुमचं जे काही मत असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.